महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
मुर्झा ग्रामपंचायतीच्या सचिवाचा अनियमित सेवा व हिटलरशाही कारभार, मुर्झा येथील काही नागरिकांचा ग्रामसेवकावर आरोप. लाखांदूर तालुक्याच्या ग्रामपंचायत मुर्झा येथील सचिव हे व्यवस्थितपणे काम करत नाही, कार्यालयात अनियमित सेवा देतात, ग्रामस्थांना विश्वासात न घेता आपल्या मनमर्जीनं काम करतात आणि आपल्या हिटलरशाहीमुळे लोकांना त्रास देतात, असे विविध प्रकारचे आरोप काही ग्रामस्थांकडून केला गेलाय. ग्रामपंचायत सचिवाविरोधात वरिष्ठांनी कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कारवाई न झाल्यास आम्ही ग्रामपंचायतला कुलूप ठोकू असाही काही ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय. तर मुर्झा हा दोन पार्टीचा गाव असल्यामुळे व्यवस्थित काम करू नये, काही विरोधी लोक माझ्याबद्दल बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत, अशी भूमिका ग्रामसेवक यांनी स्पष्ट केली आहे. नेमकं प्रकरण काय आहे या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी साहिल रामटेके यांच्याकडून.
तर अ, मुर्झा जी ग्रामपंचायत आहे, तर त्या ग्रामपंचायत अंतर्गत अ, ज्या मॅडम आता कार्यरत आहेत, तर त्या मॅडमकडून नेमक्या काय अशा समस्या येतात नागरिकांना, जेणेकरून त्या समस्ये समस्येमुळे नागरिकांना खूप समोर जावं लागतं, काय सांगाल?
ती अनियमितपणाने म्हणजे अनियमितपणा वागते आणि हिटलरशाही करते आणि ते दाखलेसुद्धा देत नाही.
हं.
घर टॅक्स नील असून बी ते दाखले काही देत नाही आणि तुमच्या जो बनते तो करा अशी ते अरेरावीची भाषा वापरते आणि ते मेंबर राहिले विश्वासात काही घेत नाही आणि ते आपल्या मतानेच मनमर्जीपणा काम करते.
तर तुम्ही आता ह्या संदर्भात वरिष्ठांना तक्रार केली होती, काय म्हणणार, त्यांची काय भूमिका आहे?
हो. त्यांचं म्हणणं असं होतं का आम्ही चौकशी करून तिच्यावर कारवाई करू.
चौकशी झाली?
चौकशी नाही झाली.
अच्छा, काय वाटते, अं, वरिष्ठ अधिकारी पाठबळ देण्याच्या मागचं काय कारण असलं पाहिजे?
हो, कारण आहेच.
तुमची काय मागणी आहे ग्रामस्थ?
आमची मागणी एकच आहे का हिच्यावर हे हिटलरशाहीपणा प- करते आणि अनियमितपणा वागते, हिच्यावर कारवाई होण्यात यावी आणि हे आमच्या ग्रामपंचायतमध्ये पाहिजे नाही.
पाहिजे नाही,
हां, आम्हाला दुसरी ग्राम ग्रामसेवक पाहिजे.
एवढी तुमची मागणी आहे.
वरिष्ठांनी त्या ग्रामसेवकावर कारवाई केली नाही तर समोरचा तुमचा पवित्रा काय राहील?
मागणी आमचं पवित्र असं राहील, आम्ही ग्रामपंचायतला कुलूप ठोकू अशी आमची मागणी राहील.
मॅडम नमस्कार.
नमस्कार जी.
अ, जे अ, मुर्झा ग्रामपंचायत आहे, मु- मुर्झा ग्रामपंचायतीमध्ये तुम्ही कार्यरत आहात, तर अ, तिथल्या पदाधिकाऱ्यांनी तसेच अ, ग्रामस्थांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की कुठेतरी मॅडम नियमितपणे ग्रामपंचायतीला तसेच कार्यालयीन कामामध्ये दिरंगाई करत असतात आणि काम वेळेवर होत नाही, त्यामुळे कुठेतरी त्यांनी तुमच्यावर असा आरोप केला आहे की मॅडम हे वेळेवर काम करत नसल्यामुळे गावाचा जो विकास आहे तो विकास व्यवस्थित होत नाही आहे. त्यामुळे त्यांनी अशी मागणी केली आहे की अ, जे अ, मुर्झाचे ग्राम ग्रामसेवक आहेत ते इथे पाहिजे नाही आहेत. तर मॅडम अ, काय प्रकरण आहे, काय विषय आहे, काय सांगणार आहात?
ग्रामपंचायतला माझं रेग्युलरच जाणं आहे आणि दोन ग्रामपंचायती ह्याच्यापूर्वी तीन होत्या. त्या तीन ग्रामपंचायतचं अंतरही जास्त होतं. दहा म्हणजे ह्या ग्रामपंचायतला जाणे, त्या ग्रामपंचायतला जाणे हे कुठेतरी धावपळीचं आहे आणि रेग्युलर काम काम करतच असते. राहिलं म कुठेतरी म काम न करण्याचा जो आरोप आहे तो आरोप चुकीचा आहे. कारण मी ज जेव्हा ग्रामपंचायतला प्रवेश करते, संध्याकाळपर्यंत तिथे राहत असते आणि माझे जे राहिलेले काम आहे ते पूर्ण करत असते. ऑपरेटरचा जो प्रश्न आहे, ऑपरेटरमुळे बरेचसे कामं प्रलंबित आहेत आणि त्यांचा रोष हा माझ्यावर येतो आहे. तीन वर्ष झाले ग्रामपंचायतला ऑपरेटर नसल्यामुळे आणि ऑपरेटर येत नसल्यामुळे जे म दाखले वगैरे आहे हे ग्रामस्थ बाहेरून काढून आणत असतात, त्यांना पण त्रास होतो आहे. ह्याच्याबाबत वारंवार शासकीय वरिष्ठांना पत्रव्यवहार करूनही वरिष्ठांनी याची कुठेतरी दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळे ऑपरेटरमुळे बरेचसे कामं हे आमचे पेंडिंग्स आहेत आणि याची कुठेतरी शासनाने दखल घ्यावी असं मला वाटते.